Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारीसाठी इच्छुक राजकीय नेत्यांकडून नव्या पर्यायांचा शोध घेतला जात असून सत्ताधारी महायुतीला अनेक मतदारसंघामध्ये धक्के बसत असल्याचं चित्र आहे. कागलमधील भाजप नेते समरजित सिंह घाटगे हे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालं असून भाजपचे इंदापुरातील नेते हर्षवर्धन पाटील हे देखील तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देत जाणाऱ्यांना कसं थांबवणार असं म्हणत पक्षातील आउट गोईंगवर शिक्कामोर्तब केलाय. समरजित सिंह घाटगे यांच्या पक्षांतराविषयी बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की महायुतीत कागल विधानसभेची जागा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळे भाजप ती जागा लढू शकत नाही. मात्र समरजित घाटगे यांना विधानसभा निवडणूक लढवायची आहे आणि त्यामुळे ते पक्ष सोडण्याचा विचार करत आहेत. मात्र समरजित घाटगे यांना विधानसभा निवडणूक लढवायची आहे, त्यामुळेच ते पक्ष सोडण्याचा विचार करत असल्याची बातमी माझ्याकडे आली आहे. त्यांना लढायचं आहे तर कोण थांबवणार, अशा शब्दात बावनकुळे यांनी आपली भूमिका मांडली आहे. हर्षवर्धन पाटील यांच्याविषयी प्रश्न विचारल्यानंतर बावनकुळे यांनी म्हटले की महायुतीत ज्या जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे गेल्या आहेत त्या जागांवर मागच्या वेळी आमच्या पक्षाकडून लढणाऱ्या नेत्यांना आता थांबवायचं नाही, त्यांनी थांबावं अशी आमची विनंती आणि सूचना आहे. मात्र त्यांनी पक्ष सोडायचाच विचार केला तर आम्ही त्याला थांबवू शकत नाही. महाविकास आघाडीचेही अनेक नेते आहेत जे निवडणुकीपूर्वी आमच्याकडे येतील. माझं असं म्हणणं आहे की आमच्या नेत्यांनी थोडा संयम ठेवला तर पक्ष काहीतरी निर्णय करेल. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.